माझे नाव समर्थ हेमंत गपात, इयत्ता चौथी. श्री मारुती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका, दीननाथा हरिरूपा सुंदरा जगतांतरा, पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका, ध्वजांगे उतली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती बये, ब्रह्मांडे मायले नेनो आवाळे दंतपंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी तातिल्या बरे, उच्छते मुर्दिले माता किरीटी कुंडले बरी, सुवर्ण कटिका सोती घंटा किंकिनी नागरा, टकारे परोता ऐसा नेटका सदपातळू, चपळांग पाहता मोते महाविद्युलते परी, कोटीच्या कोटी उद्याने झेपावे उत्तरे कदे, मंद्रांदी सारिखा जोनू क्रोध उत्पातिला बळे, अनिला मारुती नेला आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे, अनुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे, तयासी तुलना कोते मेरू मांदार धाकुते, ब्रह्मांडा भोवते वेदे वज्रपुच्छे करू सके, तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे, आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा, वादता वादता वादे भेदिले शून्यमंडळा, धनधान्य पशुवृद्ध पुत्र पौत्र समग्रही, पावती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करुनिया, भूतप्रेत संबंधाती रोगव्याधी समस्तही, नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने, हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली बरी, तुझ देहो निसंदेहो संख्या चंद्र कळा गुणे, रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंदनू, रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्री रामदासकृत संकट निरसन श्री मारुती स्तोत्र संपूर्णम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.